नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडी येथील क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार करून जयेश वाघे या तरुणाची हत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
23 तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये, तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता. तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनु शर्मा हा तिथे आला होता. तेव्हा त्याच्यामध्ये मयतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता. या कॉन्ट्रीब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे, आम्ही तुला जेवायला देणार नाही, असा तो वाद झाला. त्यावेळी त्याचा राग येऊन मनु शर्माने त्याच्याकडच्या बांबूने हाताबुक्क्याने त्याला मारलंय मयताला, आणि तो मयत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं. त्याचा 27 तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये.
मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिसारण वाहनावर सफाईचं काम करत होता. दरम्यान 23 जानेवारीला रात्रीच्या सुमारास क्रिकेट मैदानाच्या बाजूच्या रस्त्यावर आदिवासी वाडी बेलपाडा या खारघर येथे जयेश आणि त्याचे इतर मित्र हे चिकन बनवत होते. मात्र मनू यांच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाहीये या कारणावरून जयेश आणि मनू यांच्यात वाद झाला आणि शिवीगाळ करण्यात आली. जयेशने मनू यांच्या कानाखाली मारली. याचा राग आल्याने मनू याने जयेशला हाताबुक्क्यांनी मारायला सुरुवात केली. त्यांनी छातीवर आणि पोटावर देखील मारहाण केली आणि क्रिकेटच्या लाकडी बॅटने चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार केला. त्याला MGM hospital Kamothe येथे दाखल करण्यात आलंय. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून खारघर पोलिसांनी मनु शर्मा याला अटक केली आहे.
तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनु शर्माला आपण अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला 31 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.